आपला जर हा एवढा मोठा गुन्हा घडलेला असताना आपला जो तपास आहे त्या तपासाचा जो दिशा आहे ती कुठेतरी ह्या चौदा दिवसांमध्ये अतिशय संथ झालेली आहे. सुरुवातीला मी प्रो-, पोलीस प्रशासनाचं स्वतःहून कौतुक केलं. त्याच्या आपला जो कार्यक्रम होता, ज्याचा बॅनर फाडला गेला, ज्याच्यावरती महापुरुषाचे फोटो होते, तथागतांचा फोटो होता, बाबासाहेबांचा होता, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा फोटो होता, तो बॅनर फाड फेकला गेला, दुसरा बॅ-, बॅनर लावायला, अ, विरोध केला गेला. पण त्याच्यानंतर सुरुवातीचा जो हे होता कंप्लीट झाल्यानंतर दोन आरोपी आ-, अटकेत आल्यानंतरच आज चौदा दिवस झालेले आहेत. पण चौदा दिवसांमध्ये आज तागायत आपण जे आरोपी अटक होण्याची शक्यता हवी होती किंवा व्हावे असं आम्हाला वाटत होतं, मला वाटत होतं की आठ दिवसातच मला वाटतं पोलीस यंत्रणा प-, वीस ते पंचवीस लोकांना अटक करून त्यांच्या विरोधात, अ, योग्य ती कारवाई होईल. पण ज्या पद्धतीने एक अपेक्षा असते त्या अपेक्षेला मला वाटतं आपलं खांदेश्वर पोलीस स्टेशन आणि पोलीस यंत्रणा, अ, उतरलेली नाही आहे.
मॅडम, ज्या म- मनुवाद्याने आमच्यावर जो भ्याड हल्ला केला अकरा तारखेला रात्री नऊ वाजता, आमची हीच मागणी असेल प्रशा अ, पोलीस प्रशासनाला, जसं आम्हाला खाली झोपवून त्यांनी मारलंय, जसं म- मारलंय त्या पद्धतीनं अ, हे पोलीस खातं तर मी म्हणतो झोपलेलंच आहे अजून, कारण या बारा दिवसामध्ये दोनच आरोपीचा अटक होतात, बाकी आरोपी चांगली घरामध्ये दिवाळी साजरी करतायत. आम्हाला मार लागलेला असून सुद्धा आम्ही आज पोलीस स्टेशनवर आमची वेळ आली अ, इथे निवेदन देण्याची. मी पोलीस प्रशासनाला एवढी विनंती करतो की दोन दिवसांमध्ये त्यांनी ते बाकीचे जे पंचवीस तीस आरोपी आहेत त्यांना अटक करावा, नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. एवढंच बोलतो आणि बाकी जगदीशभाई गायकवाड बोलतील.
मॅडमनाच आपण विचारू. मॅडम, माझी विनंती अशी आहे की आता आम्ही दिवा दिवाळी होऊन दिलेली आहे. खरं तर पनवेलमधल्या किंवा नवी मुंबई सर्व पोलिसांना आमच्या आंदोलनाची कल्पना आहे, जगदीश गायकवाड आंदोलन करताना कसे करतात, पण आज तुम्हाला फक्त आम्ही भेटण्यासाठी आलो आणि नक्की तपास आपला कुठपर्यंत आलेला आहे, किती आरोपी आपण पकडलेले आहेत आणि किती आपल्याला पकडला पकडावा लागतील, म्हणजे त्या संदर्भात आपण जर म्हटला तर मी बाकी लोकांना सांगतो कसं काय करायचं आहे आपल्या समोर. म्हणून आम्ही विनंती तुम्हाला काय केली, मी आतमध्ये पाच लोक आलो असतो, पण ही सगळी लोकच न्याय मागायला आलेली आहेत, म्हणून तुम्ही आमच्या भगिनी आहात आणि भावांना न्याय द्यायचं तुमची जबाबदारी आहे, नैतिकता आहे. खरं म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आता पाहिजे होते, परंतु त्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही त्यांना, प्रत्येकाला घर आहे ना, त्यांच्या आईवडिलांचा घरचा प्रॉब्लेम असला आम्ही बोलू आपण या ठिकाणी जाऊया. बघा, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असलं तरी आरोपी तुम्हालाच पकडायचे आहे, त्यामुळं आपली जी टीम आहे, खांदा कॉलनी पोलीस स्टेशनचं चांगलं नाव आहे आरोपी पकडण्यामध्ये, आणि त्या पद्धतीत जो काम व्हायला पाहिजे तो झालेला नाही. तर आता आपला तपास कुठपर्यंत आहे सांगा, म्हणजे आम्हाला बरं वाटेल.
सदर गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत आणि सध्याला आमच्या तीन टीम ऍक्टिव्ह आहेत. तिन्ही टाइम ऍट ए टाइम काम करता येते. सकाळ दुपार आम्ही एनी टाइम मध्ये, संध्याकाळची पण माझी वेगळी टीम आहे, ती टीम रात्रीचं जाऊन शोध घेते. सदरचे आरोपी जे आहेत ते निष्पन्न झालेले, पकडलेल्या आरोपीकडे नाव जे काही यांनी व्हिडिओ दाखवला होता त्या व्हिडिओतल्या फुटेजवरून जे आरोपी निष्पन्न झालेले त्यांचे मोबाईल स्विच ऑफ येत असल्यामुळे आम्हाला लोकेशन येत नाही. त्यामुळे तांत्रिक तपास आमचा चाललेला आहे की त्या आरोपींची माहिती घेतल्याच्या नंतर ते आणखीन कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये ह्या जो तांत्रिक तपास असतो तो आमचा सध्याला चालू आहे. एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला सगळा रिझल्ट आणि सगळं आउटपुट येऊन जाईल.
खरं तर हे आरोपी काही युपी बिहारचे किंवा बाहेरचे नाही आहेत, हे नव्याण्णव टक्के लोकल लोक आहेत. खरं तर आमच्याकडे ग्रामीणमध्ये असा प्रकार हा पहिल्यांदाच घडलाय, घडत नाही. का घडला, कुणी घडवला, याच्या पाठीमागे कोण आहे, मूळ कटाचा कारस्थान आहे की काय, की इथेही सुद्धा युपी बिहारची शक्ती इथे वापरली जाते. या संदर्भातले जर आपण आरोपी पकडलात तर आता आम्हाला आम्ही तुमच्याकडून एक शब्द मागतो की साधारण किती कालावधी लागेल पुढील आरोपी पकडण्यासाठी आपल्याला?
तर दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही सगळे आरोपी पकडणार.
माझी विनंती आहे, जर दोन तीन दिवसात आरोपी नाही पकडलं तर सुकापूर पासून नेरापर्यंत जे आम्ही बंद करतो ते तुम्ही आम्हाला बंद करून द्यावं लागेल, बंद ठेवावं लागेल. अदरवाईज आम्ही जो मोर्चा काढतो, बघा माझ्या मोर्चाचा खूप म्हणजे पोलिसांनाही त्रास होतो आणि आम्हालाही होतो. आम्ही आयोजक असल्यामुळे आम्हालाही होतो आणि पोलिसांना पण बिचारांना दोन दिवस त्रास होतो की काय करावं. त्यापेक्षा माझी एक विनंती की आम्हाला याच्यात वेगळा वास जाणवतोय, राजकीय हस्तक्षेप जाणवतो. नाहीतर एवढ्या दिवसात हे आरोपी चिल्लर आरोपी आहे, पकडायला किती वेळ लागतो मला सांगा. मला पण एटीएस लागलं, मी आरोपी आहे, मला एटीएस लावले होते मुंबईला, परंतु पकडायचं झालं तर पोलीस कसे पकडत, पोलीस आहेत आणि इथला गुंडा पोलीस आहे, आम्ही नाही. पोलीस जे ठरविल ते काही होऊ शकतो. आणि म्हणून आमची विनंती एवढीच राहील तुम्हाला की बरेच पोलीस आपलं काम चांगलं करतात. मी पोलिसांना अजिबात एक शब्द देखील भ्र शब्द सुद्धा वाईट बोलू शकत नाही, कारण सगळे जुने बाकी सहकारी आहेत, माझे मित्रमंडळी आहे आणि पोलिसांच्या जीवावर आम्ही आहोत. माझी विनंती एक आहे की हा प्रकार घडल्यापासून एकदाही पेट्रोलिंगला आपली गाडी गेली नाही मॅडम.
तर रोज जाते, रोज त्या ठिकाणी ते राहतात, त्या ठिकाणी रोज माझे पोलीस जात आहेत.
नाही नाही
त्या ठिकाणी मी स्वतः पेट्रोलिंग केलेली,
मध्ये मध्ये बोलू मध्ये बोला ना.
ऐक साहेब, मी मी स्वतः पेट्रोलिंग केलेली आहे.
माझी विनंती काय मॅडम,
माझी वन वन टू नी मी डेलीला तिथे फिरते.
आता माझी विनंती काय आहे, तुम्ही केली मला माहित नाही, पण आता आम्ही विनंती अशी करतो की जोपर्यंत सर्व आरोपी पकडले जात नाही, कारण इथल्या लोकांची मानसिकता मला माहिती आहे, त्यामुळं त्यांना दम देणे, आमिष दाखवणे, आमच्यातलेच काही पुढारी पाठवणे, त्यांना मिटवण्याचा प्रयत्न करायला लावणे, या सगळ्या गोष्टी घडतात. It is a real fact, not is joke, हे वास्तव आहे इथलं. म्हणून माझी विनंती आहे की आपली, मी तर प्रोटेक्शन मागतच नाही, फक्त पेट्रोलिंगला गाडी तिथं असावी आपली. संध्याकाळी, सकाळी नाही गेली तरी हरकत नाही, पण रात्रीच्या एक दोन ट्रिप जरी मारल्या नाईटवाल्यांनी, मी का कंटिन्यू तुम्ही आपला तिथशी पोलीस बंदोबस्त बसवा असंही मागणी करत नाही. माझं म्हणणं आहे की तुम्ही दोन दिवस मागताय, आम्ही चार दिवस देतोय.
द्यायचं ना? दोन दिवस मागतो आम्ही, चार दिवस देतो. चार दिवसात आपण जर आरोपी पकडलात तर सबंध नवी मुंबई पनवेल वासियांच्या वतीने आपला सत्कार करू.
आणि आरोपी पकडायला काय वेळ नाही लागली पाहिजे, कारण व्हिडिओ आहे, व्हिडिओ मध्ये सगळे व्यवस्थित दिसत आहेत मॅडम.
काही दोन त्यांची पत्नी आहे ना, तिला लागलेलं आहे, शल्य आहे, ते ते शल्य निघते.
हा.
तर माझी विनंती अशी आहे, आपण दोन दिवस मागता, आजची तारीख किती आहे? सव्वीस. ते दोन मागतात म्हणजे सव्वीस. आम्ही अठ्ठावीस तारखेला जर तुम्ही, माझा मोबाईल कदाचित नसेल पण काही लोकांकडे आपले असेल, तर अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी तुम्ही त्यातले अर्धे आरोपी पकडले ना तर पुढचं आम्ही तुम्हाला बोलायला पण येणार नाही. पण ज्यांनी मारले ना, जो दगड टाकत होता, म्हणजे एखाद्या माणसाच्या डोक्यात दगड टाकून त्यांच्यावरती खुनाचा प्रयत्न, आता काय गुन्हा केला मी आता बघितलं नाही, मी आता बघणार आहे काय लावले आपण कलम, आणि त्या पद्धतीने कलम लावावं लागतील आपल्याला. अशा पद्धतीने मी खोटा कधी करत नाही. माझ्या आयुष्यात ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी ऍक्ट करा, मी माझ्या आयुष्यात कधी पोलीस स्टेशनला गेलो नाही, मी जातही नाही, मी ॲट्रॉसिटी ऍक्टच्या विरोधात आहे. खोटी ॲट्रॉसिटी आम्हाला जमत नाही, पण जीव घेण्याची पद्धत येते, जेव्हा माणसाच्या जीवावर बेतते तेव्हा मात्र आमचा नाविलाज असतो. आणि ही परिस्थिती माझ्या तालुक्यात घडावी किती मोठं दुर्भाग्य आहे. आणि ते पण ही तरुण पोरं, त्यांना काही नाही ना, वकील आहे तो, वकील आहेत, आणि वकील सारख्या माणसाला जर म्हणजे तुम्ही संविधानातच खून करण्याची तयारी आहात, तर या अशा लोकांना आपल्या लोकांनी खतपाणी घालू नये. जे का आपले कोण आहेत पाठीराखे असतातच प्रत्येक ठिकाणी, कोण ना कोण शेवटी पुढं त्यालाही वाचत आहे ना, कायदा त्याला पलवाट आहे. परंतु माझी आमची विनंती आहे की जो काय आपला पोलीस तपासी अहवाल आहे, I O T C असतो, त्याच्यात जर आपण चांगली मेख मारली तर मला वाटतं जामीन होत नाही. म्हणजे माझा अभ्यास असा आहे की पोलिसांच्या पुढे कोणच जात नाही, त्यामुळे आणि ते सगळे शेवटी न्यायदेवतेवर आहे, न्यायदेवतेने ठरविल ते आहे. परंतु आपण कितपत त्याच्यामध्ये काय काय आर्टिकल लावून त्यांना आपण अटक करण्याचा प्रयत्न करतो, हे जर झालं तर वेल अँड गुड. आणि आमचं असं म्हणणं आहे की आम्हालाही मोर्चा काढायला नको आणि तुम्हाला एवढा सगळं स्टाफला त्रास नको. त्यामुळे मी आज फक्त शिष्टमंडळ घेऊन आलेलो आहे. म्हणजे ही शिष्टमंडळ म्हणजे तुम्ही समजा शिष्टमंडळ जर एवढी लोक आहेत तर मोर्चात किती येतील, म्हणून हे आहे ते तुमच्याशी स्पष्ट सांगतो. माझी एवढीच विनंती आहे की मला हे आरोपी अठ्ठावीस तारखेच्या आत अटक पाहिजेत, नाहीतर तुम्हीच सांगा आम्ही काय करायचं. आम्ही इथे येऊन बसायचं, आत्मदहन करायचं, कारण मी आज माझा जीव काय वरती आलेला नाही, मी उपोषण पण करत नाही मॅडम, मला मारायचं नाही, मला मारायचे, आम्हाला बदला घ्यायचा आहे आणि बदली घेणारची जमात माझी आहे. त्यामुळं आपल्याला विनंती करतो हात जोडून की अठ्ठावीसच्या अगोदर आम्ही दोन दिवस मागितले, आम्ही चार दिवस दिले, आणि तुम्हालाही विनंती आहे.
अरे जगदीश भाई अंगारे,
थांब रे. ऑफिसर आहेत, आपण त्यांच्याशी बोलतो, लेडीज ऑफिसर आहेत, आपण त्यांचा आदर करणं आपलं कर्तव्य आहे. हे दुसऱ्या ते पाकिटमारी आपल्याला जमत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून ताई तुम्हाला आम्ही सांगतो, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. या आलो ही एक टक्के आहेत, नव्याण्णव टक्के आणखी बाकी आहेत. तुमचे सगळे पोलीस सांगतील, परंतु आम्हाला आमच्यावरती ही वेळ येऊन देऊ नये. खरं म्हणजे आदरणीय ए सी पी साहेबांचा एक प्रॉब्लेम आला, आता आम्ही त्यांच्याकडे जाणार होतो, परंतु अशा वेळेस आम्ही पण जिद्दीला पेटणं आपला तो धंदा नाही आणि मी धंदा करत नाही की कोणा ॲक्ट्रॉसिटी ॲक्ट करायची ना पैसे घ्यायचं, माझ्या बापाने शिकवलं नाही, माझ्या बापाने माझ्या आजोबांनी मला सगळं ठेवलेलं आहे. त्यामुळे हे धंद्यात आम्ही याच्यात आलेली सगळे वेल क्वालिफाईड लोक आहेत मॅडम, सगळे आणि सगळी समाजाचे भान राखणारे लोक आहेत. त्यामुळे आम्ही आपलाही आदर करतो. फक्त सव्वीस आम्ही सोडली, अठ्ठावीसला तुमच्याकडे येऊ का नका एवढं सांगा.
नाही, यायची आवश्यकता पडणार नाही तोपर्यंत तुम्हाला आउटपुट भेटेल,
मॅडम साठी जरा जोरदार टाळ्या होत्या जरा.
तोपर्यंत तुम्हालाच आउटपुट दिसेल पोलिसांनी काय काय केलेले.
आम्ही सत्कार करायला येऊ ना वकील साहेबांना घेऊन, आरोपी पकडले तर
त्याला
बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे बघा, जसे आलात तसेच जायचं. पाच लोक निवेदन द्यायला जायचं, त्याच्या व्यतिरिक्त एकही नाही. पोलिसांच्या पायरीत पण यायचं नाही. ओके, तुम्ही आता सगळे गेलात तरी चालतील. साहेब त्याला स्टॅम्प मारून द्यायचं. काय झालं मॅडम, हा प्रकार घडल्यानंतर
हा, तिथे कोणाचे निवेदन असतील तर ते पाठवा.
प्रकार घडल्यानंतर वकील साहेब आणि एका मंडळी आहे, मला त्यांचा फोन आला आमच्या गमरे साहेबांचा, सतीश गमरेंचा, असा असा प्रकार घडला.
हा, ठीक आहे, मग दुसरं नाही.
मी बोल पहिलं मी शहानिशा करतो आणि नंतरच मी जातो. तर या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर मी त्यांना म्हटलो की पहिला लोकल लोकांना बघा की शक्यतो नव्याण्णव टक्के आमच्याकडे असा प्रकार घडत नाही, म्हणजे आपल्या या रायगडमध्ये तरी नाहीच नाही. आणि माझ्या आयुष्यातल्या राजकारणातल्या पस्तीस वर्षात मी कधी कुणावर ॲट्रॉसिटी ॲक्ट हा गुन्हा दाखल करा म्हणून कधीच गेलेलो नाही. उलटा का झाला, कसा घडला चौकशी करा. मी पोलिसांना सांगतो त्यांनी आमच्या माणसांना मारलाय, तुम्ही त्याला मारा. जातीय सलोखा राखला पाहिजे हा आमचा सिद्धांत आहे. परंतु इथं सर भयान झालं. ती व्हिडिओ वगैरे बघितल्यानंतर हा प्रकार भयान घडला. मी परत त्या लोकांशी मी संपर्क साधला, त्यामुळे तुम्ही काय चिंता करू नका. बरीच लोक तिथं भयभीत आहेत, गावाला काय करतील, केस झालं. मी त्यांना सांगितलं, म्हणून मी काल गावात फिरून आलो, ते सगळे गावाला मला ओळखतात, त्यामुळे तो भाग नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की आता जर यांना आपण आताच आटोक्यात नाही आणलं ना, भविष्यात इथं बाहेरून येणारा जो लोंढा आहे तो खूप प्रमाणात आहे. गाववाले दहा टक्के आहेत तर नव्वद टक्के बाहेरचा लोंढा आहे. त्यामुळे आपल्याला संबंध परिस्थिती आपल्याला काबूमध्ये ठेवायची आणि परिस्थिती बाहेर जाता कामाच नाही. आता बघा, आज उद्या मी ठरवला मी दहा वीस हजाराचा मोर्चा सहज काढतो, <clears throat> म्हणजे ठरवला की मोर्चा मला दहा पंधरा दिवस खूप होतं. मोर्चा कोणाच्या विरोधात काढायचा? आपल्याच माणसाच्या का? आमचा का पोलिसांनी वाईट केलंय का? नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जो फिर्यादीला त्रास झालेला आहे, आता मला राग कुठे आला मॅडम, की जर ती दगड पडली असती, एखाद्याच्या प्रहार झाला असता, तर माणूस गेल्यानंतर मोर्चाने आंदोलन करून काय फायदा आहे? त्यापेक्षा आता आपल्याकडे सगळं आहे, यंत्रणा आपली आहे आणि पोलीस यंत्रणेला एवढीच विनंती आहे की जे काय राजकीय वास येतात मला माहिती आहे, कुणाचे फोन एसीपी साहेबांना येत असतील, तुम्हाला येत असतील किंवा अन्य कोणाला येत असतील, शंभर टक्के मग मॅडम यांचं सहकार्य करा, येतातच. नसतील आलं तर वेल अँड गुड, पण ते नव्याण्णव टक्के येतातच. अशा मॅटरमध्ये आम्हाला न्याय द्या आणि न्यायाच्या भूमिकेत आम्ही आहोत. आमचा पीडित आहे तो स्वतः वकील आहे, त्यामुळं न्यायाच्या भूमिकेत आम्ही आहोत आणि आम्हाला न्याय मिळण्याची शंभर टक्के अपेक्षा आहे, कारण पोलिसा पारदर्शकता आहे. आणि मला आज तुम्हाला जे आम्ही निवेदन देण्याचं कारणच असं आहे की तुम्हाला पण काहीतरी पाहिजे ना, आणखी पुढे धावायचं आहे तर तुम्हाला पण पाहिजे. बाबा आता आज जगदीश गायकवाड आले होते, उद्या ते परत येणार आहेत, त्यामुळं तुम्ही सव्वीस म्हणले, आम्ही सव्वीस म्हटलो का? नाही, आम्ही अठ्ठावीस म्हटलो. ज्या पोलिसाला अटक करायचं आहे, काम करायचं आहे ना, तो प्रामाणिकपणाने शंभर टक्के करतो. आणि असे गुन्हे म्हणजे इकडे तर होऊ नये, पण आमच्याकडे काही टीम आहे, गुन्हे दाखल झाले का ते सेटलमेंट करणे, मांडोली करणे, अशा प्रकारचे दोन ते नितलाचे प्रकार झाले. नितला म्हणजे जी काही गाव आहे, आता ती गावाली पोरं जी इकडली पण आहे, आता यांचा हेतू असेल का नसेल तर मला माहित नाही, पण एकदा बॅनर काढतात म्हणजे काहीतरी चीड आहे. एकदा फाडला, दुसरा लावला, लावायला आल्यानंतर मारतात, म्हणजे त्यांनी हा यांचा आमच्या कोकणी भाषेत डाव ठेवला असं म्हणतात किंवा डोक धरला असं म्हणतात. म्हणजे हेतू पुरस्कार हे घडलेलं आहे. हेतू पुरस्कार घडलेला नसताना मी आलोच नसतो. हेतू पुरस्कार तुम्ही मला तपासा, माझी तर विनंती आहे. आता बारा चौदा दिवस तुमच्याकडे झाला, समजा तपास जरी तिकडे असला तरी काम आपल्यालाच करायचं आहे. आपलेच पोलीस जातील, डीबीवाले, क्राईमवाले, तेव्हाच पकडले जातात आणि होमपिचला आपण आहात. त्यामुळे माझी विनंती आहे की खरोखरच या आरोपींना पकडा, त्यांना जी तुमच्या रासुकाखाली जी काय तुम्हाला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली जी करते ते करा आणि शक्यतो यांना तडीपार केले पाहिजे. आमचं म्हणणं आहे त्याच्यात लोक सराईत गुन्हेगार असेल, मी त्यांना मकोका सांगत नाही, पण त्यांना तडीपार केले केलं पाहिजे. किमान तेवढं तरी त्यांना वाटलं पाहिजे की ह्या लोकांना मारल्यावर काय होतं. आता आज इथं मारल्यात आकुर्लीला, परवा सुकापूरला, त्याच्या नेऱ्याला, तुमच्या आधीतच जास्त प्रकार आहे. आमच्या तिकडे सगळी मोठी गाव आहे, त्यामुळे हे प्रकार होत नाही. त्यामुळं माझी विनंती अशी आहे की पुढचा चपराक बसला पाहिजे. जोपर्यंत आरोपींना एकाला चपराक बसला, बघा आता सोळा घाबरलेत, पळून गेलेत दोघांना पकडल्यामुळे, आणि तुम्ही आम्हाला मदत केली, पोलिसांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्याच्यात आमच्या वकिलांनी स्पष्ट सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी सुद्धा आम्हाला चांगली मदत केलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की याच्यामध्ये या आरोपींना जर कठोर शासन झालं, किंबहुना यांना दोन चार महिने जामीन झाला नाही तर या परिसरात अशा केसेस होणारच नाही. कारण आमच्याकडे होतच नाही. आगरी समाजाचा आमचा एकदम जवळचा नातं आहे. इथल्या आगरी आणि आम्ही सागरी एकच आहोत. आमच्यात ॲट्रॉसिटी होतच नाही. पस्तीस वर्ष म्हणजे माझा रेकॉर्ड आहे की मी कधीच गेलो नाही या केसेस करा म्हणून. मोठा मिटवण्याचा भूमिका असतो मी. काय झालं मिटवलं पाहिजे. काही लोक खोटी करतात. तर आता ही जी लोक आहेत माझी, ही मॅडम कशात नाही, त्यामुळे यांचा तो विषयच नाही. म्हणून एक धम्मबंधू समाज बांधव म्हणून आमची नैतिकता आहे. माझ्या तालुक्यात जर असं घडत असेल, माझ्या जिल्ह्यात घडतं तर हे थांबलं पाहिजे. आता इथं पण युपी बिहार होईल ना. आपण तो जे सीन बघितला व्हिडिओचा, खूप अत्यंत भयान होता. म्हणजे जर यांच्या डोक्यामध्ये तो खरोखरच दगड पडतो तर विकेटच होती, डोक्याला किती मार लागतो. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की जरी साहेबांचा गरीब प्रॉब्लेम असेल तरी याची सगळी जबाबदारी आपण साहेबांच्या मार्फत घ्यावी आणि मला फक्त अठ्ठावीसच्या अगोदर आरोपी द्याल एवढीच हात जोडून विनंती आहे.
नक्कीच तुम्हाला ते आउटपुट दिसेल, अठ्ठावीसच्या अगोदरच दिसेल.
भाऊ.
अ, मॅडम, आज अ, या ठिकाणी ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या वतीने आज अ, खांदेश्वर पोलीस स्टेशन या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी अ, गेल्या पंधरा दिवसापूर्वीच अ, आकुर्ली इथे मारहाण झाली होती. त्या मारहाणीच्या संदर्भात या ठिकाणी ते जाब विचारण्यासाठी आलेले आहेत. नक्की काय विषय आणि काय सांगाल?
या सी आर नंबर दोनशे पासष्ट ऑब्लिक पंचवीस मध्ये दोन आरोपी अटक झालेले आहेत आणि उर्वरित जे आहे ते अटक आम्ही करत आहोत. थोडंसं तांत्रिक तपासाला वेळ लागत होता, त्यामुळे आम्हाला वेळ झालेला आहे, परंतु ह्या दोन दिवसामध्ये आम्ही जास्तीत जास्त आरोपी अटक करत आहोत.
जगदीशभाईंनी काय कायदा सुव्यवस्था निर्माण व्हावी यासाठी सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने आपण आवाहन कराल?
नाही, त्यापूर्वीच आम्ही आमच्या आरोपी अटक करून त्यांना आउटपुट रिझल्ट दाखवणार आहे, त्यामुळे ते काही अशा आंदोलन नंतर करणार नाही असं मला त्यांच्याबद्दल खात्री वाटते.
जनतेला कसं आव्हान कराल ही कायदा सुव्यवस्था चालू?
सर्व जाती धर्मांनी आपण सग-, सगळ्यात सुरुवातीला मनुष्य आहोत आणि नंतर जाती धर्म हे निर्माण झालेलं आहे, त्यामुळे माझं सगळ्या जाती धर्माच्या नागरिकांना मी आवाहन करते की कुणी जातीच्या यांनी किंवा तो वेगळ्या जातीचा आहे म्हणून मारहाण करणं ह्या अशा घटना करू नये. आपले ज्या महापुरुष आहेत त्यांच्या कोणत्याही प्रतिकृती असतील, फोटो असतील, छायाचित्र आहे, हे फाडून इतरांच्या इतर धर्माच्या भावना दुखवणार नागरिक इतर धर्माच्या दा-, नागरिकांच्या भावना दुखवल्या जाणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. हे आपल्याला भारतीय नागरिक हे म्हणून सगळ्यांचं जबाबदारी आहे, सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपल्याला जशा अधिकार दिलेला आहे, अधिकाराबरोबर राज्यघटनेने आपल्याला कर्तव्य देखील दिलेलं आहे. तरी एकमेकांचा प्रत्येक प्रत्येकाने प्रत्येक जाती धर्माचा आदर केला पाहिजे, हे आपल्या कर्तव्यामध्ये नमूद आहे राज्यघटनेतच. तरी सगळ्या नागरिकांना मी आवाहन करेल की आपण सगळ्यांनी एकमेकाचा आदर करा, जेणेकरून आदर केल्यामुळे ह्या अशा प्रकारच्या घटना आपण टाळू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, जगदीश भाई अंधारे, बाकी सब बंगाल है, जगदीश भाई अंधारे, बाकी सब बंगाल है.
साहेब, पनवेलच्या शिवभूमीमध्ये कधी न घडलेला प्रकार घडला होता. आज आपण स्वतः त्याची दखल घेतली. कशा पद्धतीने मोर्चाचं स्वरूप होतं आणि काय आश्वासन मिळालेलं आहे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सांगा.
खरं तर हा मोर्चा नाही आहे, हा माझा शिष्टमंडळ निवेदन द्यायला आलेला आहे. आणि माझा मोर्चा तुम्हा पत्रकारांना माहिती आहे की माझा मोर्चा कसा असतो. ये तो मेरी झाकी है, आरोपी नहीं पकडेगा तो फिर अठ्ठावीस तारीख बाकी है. म्हणून आज ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून या ठिकाणी पीडित गमरे आणि साळवी यांच्यावर जो हल्ला झाला, जीव घेणे हल्ला झाला, त्या हल्ल्याचं कारण एवढंच होतं की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो धम्म दिला त्या धम्माचं धम्मचक्र परिवर्तन दिनाचं बॅनर लागलं की चौदा ऑक्टोबरला धम्मचक्र दिन आहे असं लोकांना सुचवायचं होतं. परंतु असं असताना एक बॅनर फाडल्यानंतर पुन्हा कार्यकर्त्यांनी आपल्या खर्चातून दुसरा बॅनर लावला आणि दुसरा बॅनर देखील तो फाडण्यात म्हणजे पूर्व कसा कट आहे बा, फाडा लावायला येणार तिथं लावतात तर बॅनर फाडून पुन्हा त्यांना मारहाण केली, जीव घेण्याचा प्रकार देखील त्या ठिकाणी केलेला आहे. असं असताना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आणि पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन आरोपी अटक करण्यात आले. दोन आरोपी अटक केल्यानंतर चौदा दिवस झाले आज, त्याच्यानंतर पोलिसांचं पुढे काही प्रोग्रेस दिसत नाही. आणि म्हणून जर माझ्या जिल्ह्यात माझ्या तालुक्यात अशी गोष्ट घडत असेल तर मला गप्प बसून चालणार नाही. मी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला ब्लॅक पॅन्थरची संघटना आम्ही स्थापन केली आणि आज तिला नऊ दिवस झालेत. नऊ दिवसामध्ये ही लोक जी आहेत ती एका दिवसातच आले आहेत, एका मेसेजवर आणि एका दिवसात. ब्लॅक पॅन्थर ही संघटना खूप टेरिफिक आणि पॉवरफुल आहे. त्यामुळं या आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर ब्लॅक पॅन्थर तुम्हाला माहिती आहे की अमेरिकेमध्ये ज्या वेळेस कारागो कालागोरा मतभेद होता, जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं ब्लॅक पॅन्थर जातो. आणि म्हणून या ठिकाणी मला जाणं कर्मप्राप्त वाटलं आणि मला या धम्म बांधवांना विशेषतः म्हणजे बहुजन पंचायत समितीच्या अध्यक्षाला मारलेला आहे, जी बहुजन पंचायत समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे आणि त्या बहुजन पंचायत समितीचे कॅप्टन आनंदराजे आंबेडकर पण या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. खरं तर पोलीस यंत्रणेच्या सोबत अनेक संघटना आल्या, धार्मिक संघटना सोबत आल्या. पोलीस यंत्रणा काय करणार आहेत असे पिंजरे आणि डबे खूप बघितलेत मी, तर दाखवा असे खूप माझ्या आयुष्यात याचंच गेले पिंजरे आणि डबे बघून, पण मी कधी आतमध्ये गेलो नाही, कारण जे पोलिसांना माझं सगळं राजकीय, सामाजिक, धार्मिक पद्धत माहिती आहे. माझी एवढीच विनंती आहे की आरोपी जर मोकाट सुटले तर त्याचे परिणाम वाईट होतील. अजून आमच्या तिथं सुकापूर असेल, आकुर्ली असेल, नेरा असेल, तिकडे कोपरवली असेल, अशा ठिकाणी लोक आमचा बऱ्यापैकी बऱ्यापैकी समाज राहतो आणि यांच्यावर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून ब्लॅक पॅन्थर पॅन्थरच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज फक्त निवेदन द्यायला आलेलो आहे. परंतु इथं आल्यानंतर मला खूप आनंद वाटलं की ज्या इथं सिनियर मॅडम आहेत, काय नाव यांचं, ढाकणे मॅडम, त्यांनी ज्या प्रकारे या केसच्या बद्दल आम्हाला सांगितलं आणि सांगितलं की सव्वीस तारखेला आम्ही त्या आरोपी अटक करू, अन्य आरोपी. मी त्यांना सांगितलं अठ्ठावीस तारीख घ्या, कारण पोलीस काय हा देव नाही का, त्याला माहिती नाही की कुठे आरोपी आहेत म्हणून. आणखी दोन दिवस दिलेले आहेत आणि मला विश्वास आहे अठ्ठावीस तारखेच्या आतमध्ये हे आरोपी अटक होतील आणि पोलीस निश्चितच करतील. इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर एसीपी साहेब जे असतात या केसमध्ये, त्यांचा थोडा घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळे ते येऊ शकले नाही आज, परंतु त्यांचा घरचा काय आणि आपल्या घरचा काय, त्यामुळे आम्ही अडून राहिलेलो नाही, म्हणून ढाकणे मॅडम साहेब यांच्याकडे आम्ही आलो. आणि अठ्ठावीस तारखेला जर आरोपी पकडले नाही तर सबंध पनवेल परिसर आणि मुंबई पुणा याचा चक्का जाम करण्याचं काम हा ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून केला जाईल आणि हा पूर्ण चक्का जाम केला जाईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जगदीश भाई अंगारे,
बाकी सब भंगार है,
आम्हाला न्याय
जगदीश भाई अंगारे.
बाकी सब भंगार है.
आपण पाहता की या देशामध्ये मुस्लिम आणि दलितांना टार्गेट केलं जातोय, तर ती सुरुवात सुरुवात किंवा ती पिलावळ या रायगडाच्या छत्रपती शिवरायांच्या भूमीत येताच कामा नये आणि म्हणून ते दक्षता घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज सज्ज आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत जर असं काही घडत असेल तर मग तीच शिवरायांची तलवार आम्हाला घेऊन ब्लॅक पॅन्थरला सुटावा लागेल, असे मला आपल्याला याच्यातून सांगावं लागेल. कारण या जिल्ह्यामध्ये हा संतांचा जिल्हा संबोधला जातो आणि या जिल्ह्यामध्ये जर असे विषारी लोक जन्माला जर घालत असतील, ही पद्धत मी नवीनच पाहिली की दलितांवर हल्ला होणं, कारण इथला आगरी, इथला दलित हा गुन्ह्या गोविंदात नांदतो नांदतो, एका भावा सख्या भावाभावासारखे वागतात आणि असा प्रकार घडतो कसा, तर याच्या पाठीमागे खूप मोठं षडयंत्र आहे. तलोजात पण असे प्रकार सुरू व्हायला लागले. आज पनवेल च्या ग्रामीण परिसर परिसरात झाल्यात आणि संबंध जिल्ह्यात जर असं होत असेल तर मी माझ्या शिवरायांची तलवार घ्यायला कमी पडणार नाही. आजच्या प्रसंगी तुम्हाला एवढं सांगतो.
खरं तर आम्ही या संदर्भात हा आमचा पहिलाच निवेदन, माझ्या तर भाषेत आहे, आम्ही पहिलाच निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आम्ही अशा या पद्धतीचा कधीच निवेदन द्यायला कधी गेलेलो नाहीये.
आणि त्यामुळे की या रायगड परिसरात कधी अशी घटना घडली नाही आणि ही पुढे घडली नाही पाहिजे, त्याच्यासाठी हा फक्त निवेदन आहे. जर इथं न्याय मिळाला नाही साल्वे आणि गमरेना, तर पूर्ण पनवेल सहित आपण हवे मुंबई हवे हा चक्का जाम करणार आहे ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून. हा फक्त निवेदन देण्यासाठी ब्लॅक पॅन्थर इथं उतरलेला आहे. पुढची भूमिका आमची वेगळी असणार आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत आणि त्याच्यानंतरचा पुढचा जो पाऊल असेल त्याला पोलीस प्रशासनाने सामोरे जायचं, एवढंच सांगते.
आमचे जे धम्मबंधू आहेत त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या संदर्भात आम्ही भाई जगदीश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज खांदेश्वर पोलीस स्टेशनवर जो मोर्चाचं आयोजन केलं होतं की आमच्या धम्मबंधूंना न्याय मिळाला पाहिजे. बारा तेरा दिवस होऊन गेले पण आमच्या धम्मबंधूंना न्याय मिळाला म्हणून भाईंच्या नेतृत्वाखाली आणि विद्याताई गायकवाड यांच्या नेतृत्व ब्लॅक पॅन्थरचा आज आम्ही एक निवेदन देण्यासाठी इथे आलेलो.
आज खांदा शहरमध्ये आज जे बघण्याचा दृष्टिकोन आहे की माझ्या बहुजनावरती, माझ्या दलित बांधवांवरती जो अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यासाठी एक स्ट्रॉंग संघटना या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या संघटनेचा धसका एवढा लोकांनी घेतलेला आहे की आता आपल्या समाजावरती अन्यायच होऊ शकत नाही. ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून जी ताकद निर्माण झालेली आहे या पनवेल, या उरण, या नवी मुंबईमध्ये, या म्हणजे कोकणामध्ये जी ताकद आता निर्माण झालेली आहे त्या ताकदीच्या जोरावरती आज या ठिकाणी कुणावरती अन्याय अत्याचार झाला तर त्याचा परिणाम या लोकांना भोगायला लागतील. आणि याच्या संदर्भातला भाईंनी सांगितलेलंच आहे की आम्ही न पनवेल पुन्हा हवे हा जाम करतो, भाई बोलत नाही तर भाई करून पण दाखवतात आणि याचा या ठिकाणी सर्वांना याचा तपशील माहिती आहे आणि याचा तपास आता मॅडमनी करावा ही त्यांना विनंती आहे.